नमस्कार. उद्या 10 जुलैसाठी आपण मार्केट व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,500चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 25,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. मार्केट रजिस्टन्सच्या खाली आहे, शक्यता आहे उद्या मार्केट Gap-Down होऊ शकतं. तरी पण या लेवल खूप महत्त्वाचे आहे. मार्केट जरी Gap-Down झालं तरी ही लेवल घेऊनच मार्केट Gap-Down होऊ शकतं किंवा अपला जायचं असेल तर ही लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे. त्यामुळे ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या चार्टवर ही मार्क केली तरी चालू शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या लेवल आहे 10 जुलैसाठी 57,150चा एक सपोर्ट बनलेला आहे. बँक निफ्टीमध्ये अपोजिट आहे आणि जर मार्केट उद्या 57,150च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि 57,150च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 10 जुलैसाठी 83,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 83,600च्या वरती ओपन झाल्यास कॉल बाय करायचा आहे आणि 83,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर आजपासून आपण एक स्टॉक स्टडीसाठी आपण देत आहोत. हा आपण वॉच करू शकता कशा पद्धतीने याचं टार्गेट होतं की नाही किंवा रिस्क होतं, स्टॉपलॉस होतो काय, हे वॉच करायचं आहे आपण. आणि हे कुठल्या आधारावर दिलेलं आहे तर हे आपण आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं, त्या आधारे आपण एक स्टॉक देतोय आज. तो त्या स्टॉकचं नाव आहे मॅनकाइंड. मॅनकाइंड हा स्टॉक आहे. आता सध्या चालू आहे 2525 रुपये आणि हा स्टॉक उद्या जर ब्रेकआउट झाला 2545च्या आसपास जर आला तर हा आपण बायला जाऊ शकतो आणि याचा स्टॉपलॉस आहे 2533 रुपये. टार्गेट 5%चा आहे 2672 रुपये आणि ह्याचं टार्गेट 3 ते 4 दिवसामध्ये मिळू शकतं. हा फक्त आम्ही स्टडीसाठी बघायचा आहे, तुम्ही वॉच करू शकता आणि उद्या हे 2-3-4 दिवसात टार्गेट येते की नाही ते आपण ब्रेकआउट झाल्यानंतर आपण वॉच करू शकता, पाहू शकता. जर आपलं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपली येणारी बॅच उद्यापासून चालू होते सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आपल्या बॅचमध्ये उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी आपण करू शकता. धन्यवाद.